Good morning चोवीस तास. Good morning, good morning. धन्यवाद तुमच्यासाठी पण, तुमच्यासाठी पण धन्यवाद, सगळ्यासाठी GOOD MORNING चोवीस तास धन्यवाद.
सातारहून कासला जाण्यासाठी मी सातारच्या एस टी स्टँडवर होतो. तिथल्या एस टी स्टँडच्या कॅन्टीनमध्ये मी नाश्ता केला आणि तिथून मी कासला एस टी कधी आहे ती तिथल्या चौकशी केंद्रावर चौकशी केली.
काससाठी सकाळी
पाच वाजता, नऊ वाजता, बारा वाजता, दोन वाजता, संध्याकाळी पाच वाजता.
अच्छा, ओके.
सातारा एस टी स्टँडवरील फलाट क्रमांक नऊच्या समोर कासला जाण्यासाठी सर्व एस टी लागतात. मी सकाळी नऊ वाजता सातारा एस टी स्टँडवरून सातारा तेटली सातारा या एस टीमध्ये कासला जाण्यासाठी बसलो.
माझं चॅनल पण आहे, दोन चार चॅनल पण आहेत, GOOD MORNING चोवीस तास. मी आर्टिस्ट आहे, योग शिक्षक आहे, एस यू ओ मुंबईला आहे, तिथे होतो. चिंचकर, हां, नंदू म्हणून आले असेल किंवा नंदकुमार आला असेल. हां हां हां. आत्ता तेटली गाडीत बसलेलो आहे. तेटली गोगवले साताराहून गाडी सुटलेली आहे. ते कास पठारला आपल्याला उतरवेल, तिथून आपण कास पठारला जाऊया. सुट्टी देऊ काय वरची?
पठारावर जायचं ना?
हां, कास पठारसाठी एकसष्टच ना?
नाही.
किती आहे?
चाळीस.
सेहेचाळीस. अच्छा.
पठारावर जायचं तर सेहेचाळीस.
सुट्टी देऊ का तुम्हाला?
नको नको.
आहेत काय?
अलीकडे उतरायचं.
ओके, धन्यवाद सर.
कास पठारचा डोंगर हा वेण्णा नदी आणि उरमोडी नदी याच्यामध्ये आहे. तर तुम्ही एस टीतून प्रवास जर करत असाल किंवा कोणत्याही वाहनातून प्रवास करत असाल तर जातेवेळी तुम्ही डाव्या बाजूच्या एस टीच्या खिडकीजवळ बसला तर तुम्हाला उरमोडी नदीचा परिसर, सज्जनगडच्या बाजूचा परिसर, निसर्गरम्य परिसर पाहायला मिळेल. मी आत्ता सध्या गाडीच्या डाव्या बाजूला बसलोय, त्यामुळे मला हा उरमोडी बाजूचा परिसर पाहायला मिळतो आहे. तेथील खेडेगावं, नंतर डोंगर रांगा, उरमोडी नदीवर धरण आहे, त्याचाही पाण्याचा फुगवटा तुम्हाला मध्ये मध्ये दिसतो. सज्जनगडचंही दर्शन होतं. आणि येते वेळी तुम्ही कास पठारावरून सातारला ज्या वेळेला येता त्यावेळेलाही डाव्या बाजूला बसा, तर त्या डाव्या बाजूला वेण्णा नदीचा परिसर, वेण्णा नदीचं पाण्याचं पात्र, वेण्णा नदीचं धरण तुम्हाला पाहावयास मिळतं. वेण्णा नदीवरील धरणाला कनेर धरण असं म्हणतात, कारण कनेर ह्या गावात शेजारी ते धरण बांधलेलं आहे. आणि त्याचा आपण जेव्हा एस टीच्या खिडकीतून देखावा पाहतो तो अगदी खूप विहंगम आणि सुंदर असा आहे. आणि तिथून पुढे आपली गाडी सातारच्या दिशेने येते तेव्हा सातारचंही वरून डोंगरावरून जे काही दृश्य दिसतं ते अगदी विहंगम दृश्य दिसतं. आणि त्या दृश्यामध्येच अगदी सातारच्या शिरपेचा अजिंक्यतारा हा गड मोत्याचा तुरा खोचल्याप्रमाणे दिसतो. आपण त्या फोटोत एवढे रमून गेलेलो असतो की कास पठारच्या ठिकाणी आपण कधी येऊन पोचलो हे आपल्याला समजतही नाही. समोर हे जे माहितीचे बोर्ड लावलेले दिसत आहेत तिथून डाव्या बाजूकडे जाणारा रस्ता हा कार पार्किंगकडे जातो. त्या बोर्डपासून जवळपास एक दोन किलोमीटर कार पार्क पार्किंग दूर आहे. कास पठारच्या ठिकाणी आपली स्वतःची गाडी आपल्याला लावता येत नाही. कार पार्किंगच्या ठिकाणाहून कास पठारच्या कमिटीने तुम्हाला फ्री बस तिथून जाण्यासाठी कास पठारपर्यंत ठेवलेली आहे. पण त्याच्याऐवजी तुम्ही जर एस टीने येत असाल तर तुम्ही कार पार्किंगला न जाता तुम्ही इथे मध्यंतरी उतरू शकता आणि इथून पुढे एक दहा मिनिटामध्ये पुढे चालत कास पठारला जाऊ शकता. पण सकाळी सकाळी अगदी पहिल्या पहाटेच्या पाचच्या बसने जर तुम्ही इथं उतरला तर एकटे जाऊ नका, या ठिकाणी थांबा. इथून सकाळच्या पहाटेच्या पहिल्या ड्युटीला जाणारे लोक, कामाला कास पठारवर जाणारे लोक येतात, त्यांच्यासोबत जा. कारण मध्ये थोडीशी जंगल झाडी आहे, त्याच्यामध्ये तरस, वाघ, गवा असे प्राणी रस्ता क्रॉस करत असतात, त्यामुळे ते धोक्याचं आहे. एकट्याने तिथून सकाळच्या पहाटेच्या वेळी तुम्ही जाऊ नका. दिवसा जाण्याला एवढी काही अडचण नाही.
हे असे प्राणी ते आडवे येतात. तुम्हाला मी याचा फोटो काढलेला आहे, या जागेचा या जागेचा फोटो काढलेला आहे. त्याच्या नक्यांचे ठसे उमटलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. सकाळी जात असताना इथून ते क्रॉस होतात इकडे इकडे असे क्रॉस होतात इकडे आडवे.
हे चिखलातील ठसे बहुतेक करून रानगव्याचे असावेत, तशा आकाराचे ते दिसत आहेत. कधी कधी रात्री याच्यातील या जंगलातील हिंस्त्र प्राणी मध्येच तुम्हाला क्रॉस होताना दिसतात. त्यावेळी काढलेला हा व्हिडिओ.
तर आपलं
काढ लवकर दे, काढ लवकर.
लाईट दाबली त्यामुळे जरा फिराय ना.
काढलास का फोटो? काढला.
काढला का? हा
बघा माझं लक्ष जास्त.
होय.
आता
मी ते कुत्रच होतं. कसं थांबलंय ते पण बघ.
अरे ते काच वर घ्या बरं का, काच वर घ्या.
का थांबलंय असं?
काचवर्गी काचवर्गी समोर.
हिला ती उड्या मारतो लगेच.
खातं मापा माणसांना हे.
तर का शिर्डी उचलून नेत गाडी, जाप मारत कडन चालणार आहे.
हो, शिर्डी बिर्डी नरड जरा गोटच घेत.
म्हणून थांबलाय का असं?
हा बघ कसं वाघावानी पट्ट्या गेला का?
ही गाडी त्यांची आहे ना, खालनं स्टॉपवरनं घेते. त्या स्टॉपचं नाव काय खालच्या, जिथून ते घेऊन येते त्या स्टॉपचं नाव काय?
पार्किंग आहे, पार्किंग.
पार्किंग पा स्टॉपच बोलायचं. अच्छा, कारण मी सातारावरून आलो, खाली इथं उतरलो बोर्डच्या तिथं. चालेल, धन्यवाद. नमस्कार मॅडम, किती तिकीट आहे कास पठारचं?
दीडशे रुपये.
हे घ्या, एक तिकीट द्या. हे तुम्हाला घ्या, वाटून वाटून घ्या.
वाटून.
पठार फुलले ना चांगलं आता का सुरू झाल्यात तशी?
हा, आहे आता, म्हणजे हा सीझन चालूच आहे की भरपूर प्रमाणात आहेत.
हां
आणि या वर्षी कसं पाऊस जास्त होता ना,
हा, एक एकच
ते जास्त पाऊस.
ना, गेल्या वर्षीपेक्षा आता बरं आहे ना?
हा, बरं आहे, बरं.
चालेल, ठीक आहे, बघूया. थांबा थांबा, एक मिनिट थांबा, एक ती तिकीट दाखवा यांना. हा, good morning, good morning. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोला. चला आता आपण आपल्या कामाचा शुभारंभ करूया. आहे गेट नंबर एक, आपण फुलं पाहूया आता, हे जे काय आपल्या नशिबात आहेत ते.
ते गेट नंबर एक मध्ये आपण जात असताना असं बघा पठार फुललेलं दिसतंय. यात गुलाबी रंगाची फुलं आहेत, निळ्या रंगाची पण फुलं दिसत आहेत आपल्याला. दूरवर हे पसरलेलं दिसतं. आणि अशी लोक येतात, कुठून कुठून येतात. आता हे कुठून कुठून आलं तुम्ही सांगा?
सांगली, सांगली, पलूस.
सांगली, पलूस, अच्छा ओके. असे दूर दूरून लोक येतात. बघा हे फुले. सर्वांनी आपापलं तिकीट सांभाळून ठेवा. हे GOOD MORNING चोवीस तास तर्फे सर्वांना विनंती की प्रत्येक गेटवर ते तिकीट तपासलं जातं. तिकीट नसेल तर परत आपल्याला दीडशे रुपयाचा भुर्दंड सोसावा लागेल. गाणं बोला एखादं मस्त पैकी, मस्त उभं राहिलंय. <laughs> तुम्ही <laughs> तुम्हाला येईल ते म्हणा, खरंच म्हणा. कधी बी जरा GOOD MORNING चोवीस तास, GOOD MORNING, GOOD MORNING. धन्यवाद तुमच्यासाठी पण, तुमच्यासाठी पण धन्यवाद, सगळ्यासाठी GOOD MORNING चोवीस तास धन्यवाद.
या बस आपणास कार पार्किंगपासून कास पठारच्या ऑफिसपर्यंत आणून सोडतात आणि येथून कार पार्किंगपर्यंत घेऊन जातात अगदी मोफतमध्ये. आत्ता आपण कास पठारच्या गेट नंबर एकमधून चाललो आहोत कास पठारचं गेट नंबर तीन आणि चारकडे.
कास पठार पाहण्यासाठी आपल्याला तिकीट काढावं लागतं आणि त्याची दोन ऑफिस आहेत. एक एक नंबरच्या गेट समोर एक आहे आणि दुसरं ऑफिस आहे गेट नंबर तीन आणि चारच्या बाजूला. तीन आणि चार ह्या गेटकडे तापोळ्याहून लोक येतात, त्यासाठी तिथे आहे.
काका, हे रोड कुठला आहे? हे कुठून येतो हा?
तापोळा, तापोळा.
तापोळा, अच्छा.
कास बांबवडे वगैरे.
हां हां. हे गेट नंबर तीन आहे ना? आणि ते पुढच्याला किती?
आत्ता आपण चाललो आहोत कुमुदिनी तलावाकडे. कुमुदिनी हे कमळाच्या फुलाचं एक नाव आहे, तो एक वेगळाच प्रकार आहे. तिकडे गेल्यानंतर आपण पाहूया. आणि त्याच्याच बाजूला कास पठार येथील कास धरणाच्या पाण्याचा फुगवट्याचंही विहंगम दृश्य दिसतं. चला तर आता आपण गेट नंबर चारमध्ये आपला सेल्फी काढूया आणि इथून पुढची कास पठारची चार आणि तीन आणि दोनची माहिती पुढील भागात तुम्ही नक्की पहा. कास पठार भाग दोन.
चालू ठेवा, चालू ठेवा, चालू ठेवा. चालू, थोडं चालू ठेवा, थोडं चालू. ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मस्त मस्त मस्त. Good morning, good morning.
Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Good morning चोवीस तास.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायलाही विसरू नका.
Good morning चोवीस तास.